आकाशी चमकते तारे, जमिनीवर चमकते हिरे. आकाशी चमकते तारे, जमिनीवर चमकते हिरे. राव हेच माझे अलंकार खरे, राव हेच माझे अलंकार खरे. प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात, प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात. रावांचं नाव घ्यायला केली आजपासून सुरुवात, रावांचं नाव घ्यायला केली आजपासून सुरुवात. रुसलेल्या राधेला म्हणतो कृष्ण हास, रुसलेल्या राधेला म्हणतो कृष्ण हास. रावांना भरविते मी प्रेमाचा घास, रावांना भरविते मी प्रेमाचा घास. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा, रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. सासरची छाया माहेरची माया, सासरची छाया माहेरची माया. राव आहेत माझे सर्व हट्ट पुरवाया, राव आहेत माझे सर्व हट्ट पुरवाया. मासेमारीसाठी समुद्रावर जमलाय नौका, मासेमारीसाठी समुद्रावर जमलाय नौका. रावांचं नाव घेते सर्वजण नीट ऐका, रावांचं नाव घेते सर्वजण नीट ऐका. धन्यवाद. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे अगदी मनापासून धन्यवाद. असेच मराठी उखाणे या चॅनलवरती भरभरून प्रतिसाद देत राहा आणि तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि पटापट सबस्क्राईब करा.